आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाकर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाकर. विचार केलाय मनाला एवढ्या आत्री जागेला.
बाबा पाणी सुंदरा माता बंडा निघून का गेली गंगू अक्काच्या घरवाड्याला. काय लागली होती गंगू अक्काला म्हणायला.
बाळू सुद्धा आला होता त्यावेळी उपवर वयाला, म्हणजे लग्नाच्या वयाला. आणि गंगवाकाला दोन मुली, थोरली सत्यवाणी, धाकटी लगमवा. आणि ही सत्यवा सुद्धा त्यावेळी लग्नाच्या वयास आलेली होती. म्हणून विचार केलाय म्हणाला, खुळ्या येड्यापणातला आपला बाळू, लहरी स्वभावाचा बाळू. तेव्हा बाळूला कोण पंचक्रोशीत सगळी ओळखत होती, पाहुण्या पायाची पोरगी कोण देणार नाही. म्हणून जुन्या लुगड्याला हिस्सावा होईल त्या तर ठिकाण्याला. म्हणून या गंगवाकाची लेक सत्यवा जर आपल्या बाळूला केली तर पाहुण्या पैसे नाता अजून घट्ट होईल. म्हणून त्या ठिकाण्याला सत्यवाचं आणि बाळूचं लग्न ठरवण्याकरता माया पापिता सुंदराबाई माता निघून गेली गंगवाकाच्या वाड्याला. आणि गंगवाकाला लागली होती बोलायला त्या ठिकाणाला.
बोलायला लावलं त्या जाग्याला, विचारे का केला मला हात लावला श्रीरामा त्याला. कोण मुलगी देणार आपल्या बाळूला, कसं लग्न होणार आपल्या बाळूचं, लागला होता म्हणायला.
असं वाटतंय बाळू मामा तुझं दर्शन घडावं, ढोल काही टाळा संगे तुझं गुणगान गाव, हार बनवून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव र मामा गळ्यात पडाव, हार बनवून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव र मामा गळ्यात पडाव. हार बनवून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव र मामा गळ्यात पडाव, हार बनवून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव र मामा गळ्यात पडाव. असं वाटतंय बाळू मामा तुझं दर्शन घडावं, असं वाटतंय बाळू मामा वाऱ्यावानी उडावं, हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं र मामा गळ्यात पडावं, हार बनवणे तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे रे मामा गळ्यात पडावे. हार बनवणे तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे रे मामा गळ्यात पडावे. हार बनवणे तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे रे मामा गळ्यात पडावे. म्हणून विचार केलाय, म्हणाला एवढे आत्री जागी आला.
लग्नाची बोलणी चाली बंडा, विचार केला म्हणला हात लावला श्रीरामा त्याला.
लग्नाची बोलणी चालली, आता बायोडाटा काढायला लागत्यात. हा, आणि गावोगाव येईल त्या पाहुण्याला वाटायला लागत्यात.
लग्नात
पहिले तसं काय नव्हतं महाराज, शब्दाला किंमत होती.
बरोबर आहे.
आता कागदाला किंमत झाली. हा,
लका कवा लग्न लय दिवसाने करायचे, मोठं झाले
होय, मोठं झाल्यावर करत होती तू. अरे पाळण्यातच लग्न ठरत होती.
ठरत होती, पण लय दिवसाने करायची.
हा
आता नुसतं लग्नाचा विषय काढ की पोरग पाय खाली टेकतोय का बघ.
हा, अजिबात टेकीत नाही खाली.
होय होय.